खरोखर लातूरकरांच्या दृष्टीने हा अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा क्षण म्हणला पाहिजे, कारण इतक्या वर्षांनी पहिल्यांदाच नाट्यसंमेलन लातूरमध्ये भरतं आहे आणि विशेषतः आज एका बालनाट्याने सुरुवात झाली आहे. त्यामुळे लातूरकरांच्या जी काही कोणी मुलं आहेत, पुढची पिढी आहे, त्या पिढींच्या दृष्टीने अतिशय चांगला क्षण आहे असं मला वाटतं. कारण एकतर बालनाट्याचा आनंद मिळणं, आपल्याकडे लातूरला कधी बालनाट्य बघायला मिळत नाहीत, पण या निमित्ताने एक चांगलं बालनाट्य त्यांना बघायला मिळते आणि यापुढं बालभूमी परिषदेची शाखा या निमित्ताने स्थापन होते आहे, हा खूप आनंदाचा गोष्ट आहे आजची. बालनाट्य म्हणजे फक्त नाटक किंवा नुसतं अभिनय किंवा नुसतं मनोरंजन नाही आहे, तर व्यक्तिमत्व विकासाचं हे प्रभावी साधन आहे. आणि नाट्यछटा हा प्रकार खरं समजून घेतला पाहिजे, कारण तो कुणालाही नाट्यछटा खरं करता येते. नाटक सगळ्यांना करता येणार नाही. आज आता प्रेक्षकांमध्ये जवळजवळ शेकडो मुलं बसलेली आहेत, परंतु ती सगळी काही नाटक करू शकणार नाहीत. पण नाट्यछटा ही एकट्याने करायची असते, त्याला मेकअप लागत नाही, ड्रेपरी लागत नाही. म्हणून आम्ही गेले 35 वर्ष मी नाट्यछटा स्पर्धा पुण्यामध्ये घेतो आहे आणि सगळ्या महाराष्ट्रभर नाट्यछटांचा प्रसार करतो आहे. तर त्या दृष्टीने जर आता भविष्यामध्ये लातूरमध्येही अशा प्रकारच्या नाट्यछटा स्पर्धा होतील, ज्यामुळे कुठल्याही मुलाला एक नाट्यछटा पाठ करून ती म्हणता येईल की ज्याच्यामुळे त्याचं व्यक्तिमत्व विकसित होईल. त्याच्यासाठी हे स्टेज, पडदे काही खर्च नाही आहे. काही खर्च न करता फक्त नाट्यछटांचं एक पुस्तक विकत घ्यावं त्यांनी आणि त्याच्या वयोगटाला साधीशी त्यांनी नाट्यछटा पाठ करावी की त्याचं व्यक्तिमत्व विकसित होईल. त्याला काही आपल्याला कुणाला नट करायचं नाही आहे, पण आपल्या मनात येणारी भावना जोशपूर्ण किंवा सुसंबद्धपणे सांगता येणं ह्या क्षमता नाट्यछटेमुळे वाढतात. त्यामुळे नाट्यछटा ही सर्वांनी मुलांनी करावी. अशा प्रकारच्या पुढे स्पर्धाही आपल्या लातूरला आपण भरवूया की ज्यामुळे जास्तीत जास्त मुलं या स्पर्धेत भाग घेतील.